हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमच्या निकिता व्लॉग्समध्ये. सो आज आहे ना आम्ही कुठेतरी फिरायला चाललेलो, पण मी आज तुम्हाला नाही सांगणार, उद्या मी तुम्हाला मॉर्निंगला सरप्राईज देते. आणि आम्हाला ॲक्च्युली खूप उशीर झालेला जेवायला, काहीतरी एक दीड वाजलेला. सो हॉटेल तर भेटलेलं, पण सर्व्हिस खूप लेट होती आणि जेवण पण एवढं काही छान नव्हतं, कारण आम्ही ऑलरेडी थकलेलो, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त मागवलं नाही. आम्ही फक्त दा नॉर्मल दाल खिचडी मागवली, कारण जास्त हेवी जेवण उप जेवून उपयोग नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं हलकंच खाऊया. सो रुद्राची आणि माझी कशी मस्ती चाललेली ती बघा. आणि एक मांजर होतं, क्यूट मांजर होतं, नुसतं शीतलकडेच येत होतं. बघा ते पण तुम्ही पुढे, मी तुम्हाला दाखवते.
बघा फुल झोपेमध्ये आहे रुद्र. रुद्र काय आलाय? हा शीतल, किती वाजले?
दाल खिचडी दोरे.
एक नीट कॅमेरा.
हा, आणि
आणि एक वाजता आता आम्ही जेवतोय रात्रीचं डिनर डिनर अच्युत कॅन्डल लाईट डिनर.
कोणामुळे?
हे काय दिसते नाही वरती.
का असं असं का झालं?
का सगळा प्लॅन कोणी फिक्स कटवला तुम्ही लोकांनी.
कोणी कोणी?
ए, मी नाही मिस कवला, मी त्याला बोललेली. चुकी याची.
मा- मी झोपलो होतो. बोला आता मी पिसकोडवला.
इथे पैदा झाले तर काय करते?
हे बघा, जेवायच्या ठिकाणी मणिमा आली आहे. बोला, तुम्हाला काय पाहिजे? आताशी ताटं आलेली आहेत जेवणाची. काय झालं रुद्र, काय आलं? काय झालं पण? हा, मणिमा आली. काय आलं? काय बोलली? हा, काय झालं?
रुद्र रुद्र, तिला पप्पी दे नाही, दे ना.
डेंजर असतो.
मग मला भीती वाटते.
पण फॅमिली पण आहे.
फॅमिली तुला कुठे दिसते एवढे?
आहे काय लेडीज आहे सोबत.
आले आले. बाबू, कुठे चाललो आपण? कुठे चाललोय? हा, गोवाला? गोवाला थोडी चाललो आपण.
आपण गोव्याला चाललोय, आपण जेजुरीला चाललोय.
कुठे चाललोय? तिकडे सांग, ब्लॉग मध्ये सांग कुठे चाललोय.
कुठे चाललोय? नीट बोलायचं.
सो नंतर रूमचं काय एवढे व्हिडिओ घेतले नाही, कारण आम्ही खूप दमलेलो. रात्री काहीतरी आम्ही तीन वाजता आलो असेल रूमवर आणि मग झोपलो, कारण आम्हाला सकाळी लवकर उठायचं होतं, कारण तिथे काहीतरी चार वाजेपर्यंतच, पाच ते सात वाजेपर्यंत गरम पाणी भेटतं, त्याच्यामुळे आम्ही लवकर उठलो. आणि हे जे आहे वरचं ते जेजुरी आहे, जुनं जेजुरी. सो ते पण खूप वरती उंचावर होता. आणि मग रुद्राणी बघा, अच्युत दादा आमचा कसे फोनवर बोलतायत. मग हे आम्ही नवीन जिथे जेजुरी झालं आहे ना तिथे गेलो. हे नवीन जेजुरीचं पायथ्याशी मंदिर आहे. सो एन्जॉय तर खूप आलं. सो आता वरती चढतो आम्ही. मजा तर खूप आली, एन्जॉयमेंट तर आम्ही खूप केलं. आणि पहिलं भानुबाईचं मंदिरला भेटलं. भानुबाईच्या बहिणीचं म्हणजे भानुबाईच्या मंदिराचा व्हिडिओ ह्याच्यासाठी नाही घेतला, कारण ते लोकं तिथे ओरडत होते, म्हणून मग मी तिकडचा व्हिडिओ नाही केला, मी मोबाईल बंद केला. आणि मग तिकडचं पहिलं दर्शन घेऊन मग आम्ही वरती गेलो. आणि पायऱ्या पायऱ्या एवढ्या डेंजर होत्या ना, म्हणजे उभ्या पायऱ्या होत्या. भीती पण वाटत होती की पायाला ठेच वगैरे लागेल, पण खरंच सांगते वरचा व्ह्यू पण भारी होता आणि भारी वाच भारीच वाटत होतं. म्हणजे सगळे नुसते भंडारा उडवत होते. ते हळ हळदीचं जे भंडारा असतो ना तो सगळेजण ओरडत होते, उधळत होते असा. म्हणजे एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे असं वाटत होतं अक्षरशः की सोन्याची जेजुरी बोलतात ना, ती आत्ता कळली ह्याला सोन्याची जेजुरी का बोलतात. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला फक्त तिथे भंडारा म्हणजे हे जे पिवळ्या कलरची जी हळद आहे ना तीच सगळीकडे दिसेल आणि भारी वाटत होतं बघा तुम्ही.
बोलले की नाही?
रुद्र.
हा, मला दे. चल चल. कर डान्स. चालेल चालेल. सोन्याने भरलेली जेजू. उडव, अरे उडव, उडव ना परत.
उडव.
सो नंतर मी निघतानाचा व्हिडिओ नाही घेतला, कारण आम्हाला निघायचं होतं, कारण परत आम्हाला म्हणजे घरी पण निघायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ नाही काढला. आम्ही म्हटलं निघूया आपण लगेच, कारण आपण पाऊस वगैरे सांगू शकत नाही, उलटा सुलटा कसं पण येत होता. आणि डोंगरावर बघा किती छान मस्त धुक्का पडलेला, भारी वाटत होतं. मग तिथून आम्ही दत्त मंदिरात गेलो. म्हणजे एका वन एका फेसचं म दत्तगुरू आहे, दत्तगुरूचं मंदिर आहे ते. खरंच खूप भारी वाटतं. तुम्ही नक्की जर जेजुरीला गेलात ना तर इकडे नक्की व्हिजिट करा, खूप छान वाटतं. म्हणजे मन जाऊन तिथे गेल्यावर खूप मन प्रसन्न होतं, त्याच्यामुळे भारी वाटतं. आणि माझा अच्युत दादा आहे तो जिकडे तिकडे फिरत असतो, त्याच्यामुळे त्या ह्या गोष्टी त्याला माहिती आहेत. सो त्यानंतर आम्ही गेलो बालाजी मंदिरात आणि तिकडे व्हिडिओ शूट करायला अलाउडच नव्हतं. सो आम्हाला आतमध्ये पण जायला भेटत नव भेटलं नाही, कारण ते लोकं बोलत होते की मोबाईल तुम्हाला कॉ काउंटरवर ठेवावं लागतील. सो अच्युत दादा बोलला की नको म्हणून आपण बाहेरनंच दर्शन घेऊया आणि जाऊया. मग आम्ही बाहेरनंच दर्शन घेतलं आणि पाऊस पण खूप होता आणि रुद्र होता आमच्याबरोबर, म्हणून म्हटलं नको उगाच जाऊ दे, चला आपण जाऊया, बाहेरनंच दर्शन घेऊया. मग आम्ही तिकडनंच बाहेरनंच दर्शन घेतलं आणि निघालो. पण भारी वाटत होतं खरंच, म्हणजे असं वाटत होतं की तिरुपतीलाच गेलो आणि खूप क्लीन होतं, म्हणजे कुठेही अशी तुम्हाला घाण नाही भेटणार इकडे. मला हे हे खूप जास्त आवडलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्या लोकांनी डस्टबिन वगैरे ठेवलेलं, प्लस त्यांचं वॉशरूम पण क्लीन होतं, खूप छान होतं. सो इकडे पण तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण खरंच खूप भारी वाटत होतं. आणि मेन डिसिप्लिन होते प्रत्येक गोष्टीला. फोटोजला पण ते लोक अलाउड वगैरे करत नव्हते. सो.
सो त्यानंतर आम्ही निघालो आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आमचा अचानक प्लॅन ठरला. म्हणजे आम्ही काहीतरी रात संध्याकाळी सहा साडेसहा नाही सात वाजेपर्यंत निघालो असेल. सहा साडेसहाला आमचा प्लॅन ठरला की जायचं म्हणून, कारण मी त्यांना खूप बोलले की चला ना जाऊया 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 म्हणून. म्हणून मग अच्युतला पण रिक्वेस्ट केली की चल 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 म्हणून, मला कंटाळा आला घरात, म्हणून म्हटलं चला आपण जाऊया म्हटलं, फिरून येऊया एकदा. आणि मला जेजुरीला जायचंच होतं, बघायचं होतं. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you so much. जय महाराष्ट्र. आणि नक्की तुम्ही जेजुरीला जाऊन व्हिजिट करा.